सामना निश्चितच मित्रांनो सुरुवातीपासूनच यानंतरचा सामना केदारनाथ क्रीडा मंडळ आंबतखोल, गोरखनाथ आगवे या दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीनं तयार राहायचं. शुभ केदारनाथ कोकरे संघाचा संघनायक आपणाला विनंती असेल प्लीज आपण समालोचन कक्षाकडे येऊन आपला संपर्क करूया. ऋतिक जर्सी क्रमांक 5 ऋतिकच्या माध्यमातून ही चढाई. मित्रांनो अनेक सामने ऋतिकनं सुद्धा आपल्या दुर्गामाता संघाला सावरण्याचं काम केलं. एक योग्य दिशेनं एक मोठी वाटचाल करण्याचं काम केलं. तोच ऋतिक मजबूत बांध्याचा हा प्लेअर विरुद्ध संघावरती संकटमय परिस्थिती आणण्यासाठी नेहमीच तयार असणारा, पण या वेळेला मात्र एकही गुणाची कमाई न करता सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होताना इथं मात्र आपण पाहतोय सागर कोंडमळासाठी एकटा लढला एकटा भिडला आणि निश्चितच ज्या ज्या वेळेला गुणांची गरज असताना आपली नैया पार करण्यासाठी केव्हाही कसर सोडली नाही असा शुभ. दोन्ही कोपऱ्यामध्ये तितकीच दमदार कामगिरी, मध्यरक्षकाला सुद्धा चकवण्याचं काम आणि कधी हाताच्या साह्यानं पावलांच्या साह्यानं तितक्याच दमदार पद्धतीनं गुणांकन वाढवण्याची जबरदस्त क्षमता राखणारा, पण इथं मात्र सिद्धांत चढाईसाठी आहे. या क्षेत्रात एक मोठी कामगिरी, एक कोपरा लावण्याचं काम आणि विरुद्ध संघाला पुन्हा एकदा संकटमय परिस्थितीमध्ये ढकलण्यासाठी जो नेहमीच तयार असतो, जर्सी क्रमांक 7 जो आपल्या संघाला उत्तम साथ देण्याचं काम करतो तोच सिद्धू. एक चांगल्या प्रकारची चढाई सिद्धांतच्या माध्यमातून केली जाते, पण पुन्हा एकदा असफल पद्धतीनं आपल्या मैदानामध्ये दाखल होताना आपण सिद्धूला पाहतोय आणि प्रत्युत्तर दाखल म्हणून एक मोठी चढाई करण्याच्या इराद्यानं पुन्हा एकदा इरादा स्पष्ट केलाय. सुरुवातीपासूनच गुण मिळवण्यापासून आपल्या संघाला थोडीशी उभारी देण्याचं काम. इथं मात्र रॅपिड चढाई, थोडीशी चपळ चढाई करण्याची तयारी, फुटवर्क कमालीचा वापरला जातोय. संपूर्ण संघ हलता ठेवण्याची किमया केली जाते आणि इथं मात्र जबरदस्त प्रहार केला जातोय. अर्थात एक चांगल्या प्रकारच्या चढाईचा शेवट मात्र केला जातोय. शुभमच्या माध्यमातून एक मोठमोठी चढाई आपण पाहत असतो, पण इथं मात्र चालाकी दाखवली जाते. चढाईसाठी असणारे सर्वात अनुभवी असणारा do or डायचा बजर. इथं मात्र मारुती दादांकडून पुन्हा एकदा बक्षीस लावण्यात येत आहे. जर अभि दादानं आपल्या या चढाईमधून निश्चितच 3 चढाईपटू बाद करण्याचं श्रेय आपल्या खात्यामध्ये ओढलं, अर्थात सुपर राईडचं दर्शन घडवलं तर 100 रुपयाचं बहारदार बक्षीस. मजबूत बांधा मित्रांनो. सुरुवातीला कोळकेवाडी संघाकडून रजिस्टर आणि इथं मात्र त्याला पकडण्याचं धाडस केलं जात आहे. एका मोठ्या संघाविरुद्ध एक मोठी कामगिरी करताना अभिदादा मात्र या ठिकाणी निश्चितच असफल ताकदीचे दोन्ही संघ. आणि पुन्हा एकदा शुभम साठी सुद्धा या ठिकाणी सुपर राईडचं जर शुभमला दर्शन लगावलं तर मारुती दादा खोमणे एक दिलदार जबरदस्त व्यक्तिमत्व ज्यांच्याकडून 100 रुपयाचं बहारदार बक्षीस शुभम हुमणेसाठी लावलं जात आहे. निश्चितच बक्षीस जिंकण्याच्या इराद्यानं अशा प्रकारचं बक्षिसांचा वर्षाव करण्याचं मारुती दादांकडून या ठिकाणी काम केलं जात आहे. पण शुभम मात्र एक चांगल्या प्रकारची चढाई करण्याची तयारी शुभमच्या माध्यमातून दर्शवली जाते. गोरखनाथ आगवे आणि केदारनाथ क्रीडा मंडळ अंबतखोल या दोन्ही संघांना विनंती असेल, यानंतर आपला सामना होणार आहे, आपणासाठी दुसरा पुकार. जोरदार तयार केली जाते सिद्धांतच्या माध्यमातून दुर्गामाता कोंडमाळा या संघासाठी. आणि पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी ज्याच्याकडे क्षमता आहे, ज्याच्याकडे पॉवर आहे, ज्याच्याकडे जिद्द आहे, ज्याच्याकडे चिकाटी आहे, असे संपूर्ण गुण ओतपोत भरून उरलेला असा हा शुभम. इथं मात्र चांगलं क्षेत्ररक्षण अभिदाता संघाच्या बाहेर असताना निश्चितच आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी तयार होतोय. एक वेगळ्या प्रकारची रणनीती घेऊन आपण पाहतोय दुर्गामाता कोंडमाळाचा संघ. पण या संघावरती थोडासा सुरुवातीपासून भारी ठरताना, हवी ठरताना आपण पाहतोय तो शुभम हुमणे याला. इथं मात्र उत्तम साथ सिद्धांतची देणं गरजेचं आहे ते ऋतिक याला. ऋतिक सुद्धा तेवढा जबरदस्त खेळाडू आहे, फक्त चांगल्या खेळाची अपेक्षा आहे. निश्चितच ज्या ज्या वेळेला आपण मैदानामध्ये चांगला खेळ करता त्या त्या वेळेला आपलं तेवढंच कौतुक करण्याचं काम सुद्धा रसिक राजांकडून केलं जातं. या नंतरचा सामना ज्यामध्ये थोडासा बदल होतोय, यंगस्टार आगवे आणि केदारनाथ आंबतखोल या दोन्ही संघादरम्यान होईल. दोन्ही संघांना विनंती असेल आपण तयार राहायचंय. हो शुभम रॅपिड चढाई, जबरदस्त चालाकपूर्ण चढाई. मित्रांनो चित्त्याची चपळाई या ठिकाणी दाखवावी लागते आणि ज्या माध्यमातून आपण निश्चितच ही चढाई करत असताना तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी डॅश केलं जात आहे, पुश केलं जात आहे आणि इथं मात्र सक्सेस टॅकल होतोय तो दुर्गामाता कोंडमाळा संघाचा. या ठिकाणी रावण पाहिला असेल तर कधी सिद्धूच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उत्कृष्ट मृदंग पाहिला असेल तर कधी सुयोग दादाचा उत्तम आवाज. याच मंडळाच्या वतीने भव्य दिव्य कबड्डीचा हा थरार या ठिकाणी संपन्न पाहतोय आपण. या वेळेला आपण पाहतोय पुन्हा एकदा अभिदादा जो सुरुवातीपासून खेळण्याचा ज्याचा अनुभव दांडगा आहे. मित्रांनो हेच कबड्डीसाठी सर्वस्व अर्पण करायला जातं, पण इथं मात्र मोठ्या प्लेयरला फसवण्याची रणनीती सक्सेस केली जाते. बोनस कंप्लीट केला जातोय, पण परतीचा प्रवास मात्र या ठिकाणी थांबवला जातोय. अर्थात पहिल्यांदाच येतोय तो रसिक. लगातार पद्धतीनं शुभमनं आक्रमण केलं. या वेळेला मात्र रसिकला संधी दिली जाते. जर्सी क्रमांक 4 आपण पाहतोय 3-4, एक गुणांचा फरक. पण आपण सर्वांसाठी सांगू इच्छितो, या मैदानावरचा सर्वोत्कृष्ट सामना काय असेल, जर आपल्याला मेगा फायनलचं फील पाहायचं असेल तर हा सामना निश्चितच सर्वांच्या दृष्टीने एक मोठा सामना आहे. या वेळेला हो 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 जबरदस्त आपण पाहतोय ज्याची चढाई, कारण याला म्हणतात कबड्डीचं खास अस्त्र आणि जे वापरण्याचं काम केलं सिद्धांत घाणेकर. पुन्हा एकदा शुभम हुमणे चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई ज्याच्या माध्यमातून आपण नेहमीच पाहतो. खऱ्या अर्थानं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत असताना साऊंड मास्टर खांबे दादांचं खास करून कौतुक करतो. गिरिजा साऊंडचे मालक सचिन दादा खांबे ज्यांचं उत्तम साऊंड आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. त्यांच्यासोबतच आमच्या सोबत जी टीम आम्हाला जॉईन होतीये, इथं मात्र शुभम आपल्या मैदानात दाखल होताना आपण पाहतोय. दरम्यान एक चांगली चढाई करण्याच्या दृष्टीने जर्सी क्रमांक 1 एक उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार आहे. या वेळेला सिद्धांत नाही, ऋतिक नाही, पण आपल्या सुंदर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करावं लागणार आहे. असा हा चढाईपटू चढाईसाठी आहे. बघूया आपल्या संघाला उपयुक्त गुणांची जोडणी करण्याचं काम करतो, पण इथं मात्र गुणांची कमाई न करता सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होण्याची तयारी. ही स्पर्धा डिजिटल माध्यमाने कौतुक करूया. पुन्हा एकदा थर्ड रेडचा बजर शुभमसाठी. काटे की टक्कर, एक मोठा घमासान. अर्थात या ठिकाणी 3-5 खूप मोठं अंतर नाहीये. हे अंतर धुक्यासारखं धूसर केलं जाऊ शकतं, इतकी क्षमता दुर्गामाता कोंडमळाकडे. विरुद्ध संघाकडे सुद्धा त्याही पेक्षा जबरदस्त अनुभव. इथं मात्र कस पडायला लागतोय आणि जबरदस्त काम केलं जातंय शुभम हुमणेच्या माध्यमातून. केवळ सिंगल पॉइंट.
लाईव्ह बंधू करतायत ना सिद्धांत लाईव्ह, सिद्धू आणि सोहम करतायत G2S channel.
G2S च्या माध्यमातून लाईव्ह करण्याचं काम करतायत सिद्धांत आणि सिद्धू हुमणे, सोहम हुमणे हे दोन्ही या ठिकाणी आपण सिद्धू आणि सोहमच्या माध्यमातून G2S live प्रक्षेपण या ठिकाणी चालू आहे. त्यांचंही या स्पर्धेदरम्यान आपण कौतुक करूया, कारण सर्वांच्या रूपाने ही स्पर्धा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जात आहे. इथं मात्र शुभम हुमणे केवळ एका गुणाचं अंतर. हाय व्होल्टेजचा ड्रामा मैदानामध्ये संपन्न होताना आपण पाहतोय. उभय संघामधली एक जबरदस्त टक्कर, कोण जिंकणार हे चित्र स्पष्ट होण्यासाठी खूप मोठा उशीर. इथं मात्र चूक आणि या वेळेला मात्र एक मोठा डिफेंडर मैदानाच्या बाहेर जाणार तो सिद्धांत.
Third raid do or die प्रेशरवाल्या चढाईमध्ये अर्थात दबावामधून एक प्रभाव दाखवण्याची कामगिरी या ठिकाणी जर्सी क्रमांक 1 ला करावी लागणार आहे. नेक कामगिरी करावी लागणार आहे, कारण उत्तम दर्जाच्या कामगिरीने पुन्हा एकदा आपल्या संघाला एक भक्कम स्थितीकडे नेण्याचं काम करणार. कारण हो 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 इथं मात्र पूर्ण संघ एक जीव खेळताना आपण पाहतोय. चढाईपट्टूची खेळी मात्र या ठिकाणी समाप्ती होते. मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे, कारण उत्तम दर्जाची पकड आपण सांघिक पकड पाहतोय सागर कोंडमळा या संघाकडून. 4 खेळाडू मैदानात, दर्जेदार खेळाडू मैदानाच्या बाहेर असताना पुन्हा एकदा शुभम आपलं आक्रमण संयमी करताना इथं मात्र लीड एका गुणाचं असलं तरी ते राखून ठेवणं गरजेचं आहे, मेंटेन करणं गरजेचं आहे आणि तशाच प्रकारचं मेंटेन करण्याची कामगिरी शुभमच्या माध्यमातून केली जाते. बघूया एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला अभिदादा आणि ऋतिक आणि त्या ऋतिक घाणेकर चढाईसाठी असणार आहे. सिद्धांत मैदानाच्या बाहेर असताना सिद्धांतला ताबडतोब मैदानात आणण्याची मोठी जबाबदारी या ठिकाणी ऋतिक वरती येऊन पोहोचते. मित्रांनो, ऋतिकला आपण बऱ्याच वेळेला मोठमोठ्या सामन्यांमध्ये संघर्ष करताना पाहतोय आणि तोच ऋतिक या ठिकाणी जबरदस्त कमबॅक करताना, कारण बोनस गुण हासिल करताना आपण त्याला पाहतोय. आणि इथं मात्र पुन्हा एकदा शुभम लगातार पद्धतीनं आपलं आक्रमण, एक जबरदस्त चित्त चिकाटी याचा एक उत्तम नमुना शुभमच्या माध्यमातून आपण या मैदानावर पाहताना निश्चितच सर्व खुश होतोय, कारण ज्यानं सुरुवात बेहतरीन केली आणि ज्याच्या जोरावरती आतापर्यंत खऱ्या अर्थानं गुण जमवण्याची किमया ज्यानं केलेली आहे असा हा जर्सी क्रमांक 10 सागर कोंडमाळ्याचा शुभम या वेळेला मात्र गुण न घेता आपल्या मैदानामध्ये दाखल होताना पुन्हा एकदा एक मोठं नाव, ज्या नावाची चर्चा मित्रांनो नेहमीच असते, असा अभिदादा घाणेकर चढाईसाठी असणार आहे. एक उत्तम प्रकारचं क्षेत्ररक्षण, नेहमीच ज्या क्षेत्ररक्षणाची चर्चा आपण ऐकतो असं हे क्षेत्ररक्षण अर्थात सागर कोंडमाळा. इथं मात्र संयमी खेळाचं प्रदर्शन केलं जाते, कारण एक एक गुण पडताळून न्याहाळून आपल्या संघासाठी जमवला जातोय. जो गुण वाया घालवण्याची जबाबदारी कोणताच प्लेअर उचलत नाहीये. इथं मात्र शुभम एकेरी पकडण्यासाठी साहिल, अर्थात मध्यरक्षकासाठी एकेरी पुन्हा एकदा अभिदादा आणि ऋतिक कोपरा रक्षक खोलवर चढाईनं हाताच्या साहाय्यानं निश्चितच जोरदार आक्रमणाच्या जोरावरती एक गुण आपल्या संघासाठी जोडला जातोय शुभमच्या माध्यमातून. पुन्हा एकदा एक गुणांचं लीड.
आणि एक गुणांचं लीड पुन्हा एकदा धूसर करण्यासाठी, आपल्या पावलांची दमखम दाखवण्यासाठी, आपल्यातली शक्ती, ऊर्जा, ताकद खर्च करण्यासाठी ऋतिक घाणेकर नावाचं वादळ पुन्हा एकदा घोंगावत आहे सागर कोंडमळाच्या या मैदानावरती. बघूया वाघजाईचं ऐतिहासिक मैदान, लोककलेचा वारसा जोपासणारं वाघजाईचं हे मंडळ, ज्या मंडळाच्या मार्फत कबड्डीचा थरार या ठिकाणी संपन्न होताना काटे की टक्कर सागर वर्सेस दुर्गा माता. अप्रतिम डोळ्यांचं पारणं फिटणारा उत्कंठावर्धक असा थंडी घालवणारा सामना या ठिकाणी संपन्न केला जातोय. अर्थात बघणारे सगळेच खुश होत आहेत.
आवाज कमी करा सांग रे.
कदाचित टाचणी जरी पडली तरी त्या टाचणीचा सुद्धा आवाज होईल, इतकी जबरदस्त नीरव शांतता.
आवाज.
आणि इथं मात्र लगातार पद्धतीने आक्रमण, मोठ्या प्लेयरला बाहेर जावं लागणार आहे. अर्थात या ठिकाणी आपण पाहतोय अभिदादा मैदानाच्या बाहेर जाताना संकटमय परिस्थिती तयार होते. Do or डायचा बाजार. या संकटमय परिस्थितीचा प्रवास करावा लागणार आहे ऋतिक घाणेकरला आणि निश्चितच एका मोठ्या प्लेयरसाठी मोठी कामगिरी करण्याची जबाबदारी येते आहे. आपल्या संघाला सावरण्याची दिशा योग्य करण्यासाठी ऋतिक सर्वतोपरी योगदान देण्याचं काम करणार आहे. मला खात्री आहे ऋतिकवरती, ज्याच्याकडून खूप मोठ्या खेळाची अपेक्षा दुर्गा माता कोंडमळा या संघासाठी. शुभम इथं मात्र पुन्हा एकदा साहिलला आपल्या जाळ्यात फसवतोय. अर्थात या वेळेला मात्र एकेरी झुंज देण्यासाठी तयार होतोय तो ऋतिक. मोठमोठ्या सामन्यामध्ये आपण ऋतिकला पाहिलेला आहे आणि त्याच ऋतिककडून मोठी खेळी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ऑल आउट रोखायचं आहे, आपल्या संघाला एक मजबूत स्थिती देण्याचं काम करायचं आहे. मजबूत बांध्याचा याच ऋतिकनं कित्येक वेळेला संकटमय परिस्थितीमधून आपल्या संघाला सावरण्याचं काम केलं, आपली नैया किनाऱ्याला लावण्याचं काम केलं, छलांग मारण्याचं काम. पण इथं मात्र शुभम चढाईसाठी असणार आहे. 8-12 अशी ही परिस्थिती असताना 4 गुणांची माफक आघाडी घेऊन या ठिकाणी चढाईसाठी असणार तो शुभम घुमडे. उत्तम दर्जाची चढाई, साहिलच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे, सफल होत नाहीये. मात्र आपल्या मैदानामध्ये पुन्हा एकदा दाखल होताना आपण पाहतोय. या वेळेला मात्र मोठी कामगिरी करण्याच्या इराद्यानं पुन्हा एकदा अभिदादा घाणेकर चढाईसाठी असणार आहे. उत्तम कामगिरीच्या जोरावरती ज्याला गुणांकन वाढवायचंय, निश्चितच आपला संघ थोडासा अडचणीत असताना सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे बाकी असताना 8-12 असा फरक.
शुभम दोन्ही संघादरम्यान आपण सर्वोत्तम असा सामना पाहतो. यामध्ये शुभम कधी सिद्धांत कधी दुर्गा माताकडून अभिदादा गाडेकर. इथं मात्र पुन्हा एकदा पावलाचा सुंदर उपयोग केला जातोय. गडी टिपल्याचा आनंद या ठिकाणी घेतला जातोय, पण निश्चितच सिद्धांत मैदानाच्या बाहेर जाणार आहे. खरं म्हटलं तर संकटमय परिस्थितीमध्ये सिद्धांतनं साथ देणं गरजेचं होतं. काही वेळ या ठिकाणी शिल्लक असताना 2 गुणाची माफक कमाई करताना 10-13 अशी परिस्थिती. पुन्हा एकदा सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना 3 गुणांची आघाडी या ठिकाणी आपण पाहतोय सागर कोंडमळा या संघाकडे. पण इथं मात्र सुरुवातीपासून ज्यानं आघाडीमध्ये निश्चितच आपलं वर्चस्व दाखवण्याचं काम केलं, लगातार पद्धतीने पॉइंट्स टेबल हलवण्याचं ज्यानं काम केलं तो शुभम चढाईसाठी असणार आहे. उत्तम गुण जमवण्याचं काम, पण सिद्धूवरती तीच जबाबदारी येऊन खऱ्या अर्थानं ठेवलेली आहे. इथं मात्र रेड व्हॅलिड करताना आपण पाहतोय पॉइंट घ्यायचा, स्वतःचा बचाव करतोय. निश्चितच आपल्या संघामध्ये पुन्हा एकदा दाखल होताना प्रत्युत्तर दाखल म्हणून आपण ज्याची चढाई पाहतोय तो शुभम हुमणे पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. कमबॅक करून दिलं सुंदर असं आपल्या संघाला. पण इथं मात्र काय घडतं बघूया, कारण दुखापतग्रस्त असताना ऋतिक मात्र मैदानाच्या बाहेर असताना इथं मात्र योग्य वेळेला खेळायला डॅश जबरदस्त. शुभम मात्र मैदानाच्या बाहेर जाताना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना 11 म्हटलं तर बळीचा बकरा, 13 म्हटलं तर शुभमचा सहारा, पण इथं मात्र शुभम मैदानाच्या बाहेर जाताना सिद्धू आपलं वर्चस्व दाखवतो का? हो हो हो, लगातार पद्धतीनं जबरदस्त आक्रमण. एक गुण आपण होतोय. सागर कोंडमळा या संघाकडून रसिक घाणेकर चढाईसाठी असणार आहे. जर्सी क्रमांक 4 एक सावध चढाई केली जाते रसिकच्या माध्यमामधून. खूप मोठा फरक नाहीये, पण एक चढाई या संपूर्ण सामन्याचं लक्ष बदलू शकते, इतकी मात्र जबाबदारी घेण्याची गरज आहे. अभिदादा घाणेकर पुन्हा एकदा रेड व्हॅलिड केली जाते. आपल्या प्रांगणामध्ये दाखल होताना सातत्यपूर्ण कामगिरीसाठी यावं लागतंय ते रसिक घाणेकर याला. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना अधिक रंजकता वाढली जाते, कारण इथं संघर्ष जारी आहे. सागर कोंडमळा वर्सेस दुर्गा माता कोंडमळा, एक जबरदस्त टक्कर, काटे की टक्कर, एक जबरदस्त मुकाबला, लगभग महामुकाबला पाहिल्याचं फील या ठिकाणी सर्वच रसिक प्रेक्षकांना जाणवत आहे, कारण एक दर्जेदार सामना सागर वर्सेस दुर्गा माता. या सर्वांच्या साथीनं बघूया आपण पुन्हा एकदा do or die साठी रसिक घाणेकर. करूया मनोजच्या स्थितीमधून स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे आणि निश्चितच आपल्या संघासाठी सुद्धा गुण घेणं गरजेचं असताना कशा प्रकारे चढाई करतो आपण बघूया. एक चांगला संघर्ष जारी असताना चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण दुर्गामाता कोंडमळा या संघाकडून. रसिकला पकडण्याची रणनीती, कबड्डीमध्ये एका जागेवरती थांबला, त्याचा खेळ खल्लास, अर्थात गुण जातोय तो दुर्गामाता कोंडमळा संघाकडे. Do or die साठी पुन्हा एकदा सिद्धांत मैदानाच्या बाहेर गेला, तत्पर मैदानात. सामना संपण्यासाठी शेवटचा 1 मिनिट बाकी असताना हो, एक जबरदस्त मुकाबला, ज्या मुकाबल्याचं चित्र शेवटच्या क्षणापर्यंत आकार धरीत राहिलं. आणि मित्रांनो, अप्रतिम पद्धतीचा हा सामना आपण पाहतोय, सागर वर्सेस दुर्गा माता. निश्चित डोळ्यांचं पारणं फिटलं जातं, इतकी जबरदस्त लढत. या लढतीमध्ये सेकंड हाफ मध्ये आपण पाहिलं ऋतिक मैदानाच्या बाहेर गेला, पण सामन्यावरची पकड मात्र दुर्गा माता संघानं सोडली नाही. पण इथं मात्र अनुभवी खेळाडू पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवताना.
झाली होती.
हो, इथं मात्र मोठा सामना आणि या मोठ्या सामन्याचं चित्र आपण पाहतोय मित्रांनो. निकाल येतोय आपल्यापर्यंत 15-15 गुणांची बरोबरी. दुर्गा माताकडून पहिली चढाई पियुष घाणेकर.
बाजूला बाजूला.
सागर कडून दुसरी चढाई रसिक घाणेकर.
मी सांगतो.
दुर्गामाता दुसरी चढाई अभिजित घाणेकर.
श्रेयस वीर.
तिसरी चढाई सागर कोंडमाळा संघाकडून श्रेयस वीर.
सागर घाणेकर, दुर्गामाता.
दुर्गामाता कोंडमाळा संघाकडून तिसरी चढाई सागर घाणेकर.
सागर संदीप हुमणे.
सागर कोंडमाळाकडून चौथी चढाई संदीप हुमणे.
सिद्धांत घाणेकर.
दुर्गामाताकडून चौथी चढाई सिद्धांत घाणेकर. दुर्गामाताकडून सिद्धांत घाणेकर.
Bonus with point. सागरकडून अंतिम आणि पाचवी चढाई यश हुमणे. सन्मान दिला जातोय आणि शेवटची आणि अंतिम चढाई वेदांत घाणेकर. काटे की टक्कर, श्वास रोखून धरणारा सामना आणि बरोबरी सुटल्या सामन्याचा निकाल पुन्हा एकदा येतोय. अर्थात हा सामना आपल्या बाजूने झुकवतोय तो दुर्गा माता कोंडमळाचा संघ. दोन्ही संघ.